जालन्यात औद्योगिक वसाहत परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे चोरट्यांनी फोडले एटीएम. कारमधून आलेले चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. 10 दिवसात दुसरे एटीएम फोडून चोरट्यांनी पोलिसांसमोर उभे केले आव्हान. चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेले एटीएम फोडून चोरट्यांनी पोलिसांना दिलं चकवा. स्थानिक गुन्हा शाखा आणि चंदनझिरा पोलिसांचे पथक चोरट्यांच्या मागावर. जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे एसबीआय बँकेच्या बाजूला असलेले एटीएम चोरट्यांनी फोडल्याचे रविवारी सकाळी उघडकीस आले. गॅस कटरच्या साह्याने एटीएम फोडून 8,30,200 रुपये रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. 10 दिवसापूर्वी जालना शहरातील महावीर चौक येथील एसबीआयचे एटीएम चोरट्यांनी फोडून 24,54,000ची रोकड लंपास केल्याची घटना ताजी असतानाच औद्योगिक वसाहतमधील एसबीआयचे एटीएम फोडल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. त्रिमूर्ती चौक येथील या एटीएम चोरट्यांनी 3 वर्षापूर्वी फोडून नेले होते. त्याच्या तपासात अजून काही निष्पन्न झाले नसून आज पुन्हा सदरील घटना उघडकीस आल्याने परिसरामध्ये खळबळ माजली आहे. चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेले त्रिमूर्ती चौकात घटना घडल्याने चंदनझिरा पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उभे राहिले असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा आहे. चारचाकी कारमधून चोरटे आल्याने सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचे पोलीस सूत्रांकडून माहिती मिळाली. दरम्यान अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी केली. सायंकाळी 5 वाजता फील्ड ऑफिसर कैलास चांदोबा तांबे यांच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यात कलम 461, 380 नुसार अज्ञाताविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे.